अकोले तालुक्यातील भाजपाचे युवा नगरसेवक हितेश कुंभार आणि राकेश कुंभकर्ण यांच्यासह अन्य एक यांच्यावर मुंबईत 8 लाख रुपये खंडणी मागत असताना 27,000 रुपये स्वीकारत असताना कोनगाव पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. मुंबई नाशिक महामार्गालगत कोनगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भिवंडी बायपास येथे अनेक डान्स बार आहेत. त्यापैकी लैला डान्स बार चालक संतोष भोईर आणि हरीश हेगडे पार्टनरशिपमध्ये चालवतात. या डान्स बारमध्ये हितेश कुंभार येऊन मी मुंबई भाजपाचा नगरसेवक आहे आणि तुमचे बार चालवायचे असेल तर ऑर्केस्ट्रा बारचे 5 लाख रुपये आणि सर्व्हिस बारचे 3 लाख रुपये असे एकूण 8 लाख रुपयांची मागणी केली. 25,000 रुपये महिन्याला हप्ता द्यावा लागेल अशी मागणी डान्स बार चालकाकडे केली होती. अकोले शहरात प्रतिष्ठित समजल्या जाणारे हे दोन्ही युवकांचा राजकारणात चांगलंच प्रस्थ असल्याचं दिसून येत आहे. अलीकडे झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत या दोघांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. मात्र अकोले शहराबाहेर या युवकांचे चाललेले काळे धंदे या गुन्ह्याच्या निमित्तानं आज बाहेर आलेत. या प्रकरणात अनेक बड्या हस्तींचा समावेश असू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते.